तर त्याचा हिशोब निश्चित चुकता केला जाईल. मी जर इशारा केला तर एका मिनिटामध्ये घरात घुसून पोरं त्यांना मारू शकतात. ज्याच्या ज्याच्यात हिंमत आहे त्याने समोर येऊन घोषणा द्याव्यात. नाही नाही, काय समजदारो को इशारा काफी आहे. येत्या काळामध्ये दिसेल आपल्याला काय आहे त्याचं. ही जी पूर्ण स्क्रिप्ट आहे ही शिवाजीनगरमधून लिहिल्या गेलेली स्क्रिप्ट होती. प्रसिद्धी किंवा कोण मोठा होतोय, मुळात ते रोपटंच मी लावलेलं आहे. मी कोणाच्याही उभं समोर टाकलेलं नाही आहे. मी फक्त शिवसेनेसाठी गेल्या चाळीस वर्षापासून काम करतोय. परंतु नव्यानेच काँग्रेसमध्ये काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये आलेले काही लोक अशा पद्धतीनं करतायत. ठीक आहे, निवडणुका चालू आहेत. रस्त्यानं चालत असताना जर कुत्रा आपल्या अंगावर जर भुंकला तर आपण काही त्याला चावत नाहीत. हे काही प्रकार मला नवीन नाही आहेत. मी समोर नसताना या घटना घडलेल्या आहेत. ज्याच्या ज्याच्यात हिंमत आहे त्याने समोर येऊन घोषणा द्याव्यात. नाही नाही, काय समजदारो को इशारा काफी आहे. युती न होण्याची कारणं माननीय अशोक चव्हाण साहेब आहेत. कारण Nanded उत्तरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काँग जे पूर्वीचे काँग्रेसवासी होते आता भाजपवासी झालेले आहेत, त्या लोकांना मोठ्या प्रमाणात उत्तरमध्ये तिकीटं दिल्या गेले आहेत. त्यांनी हा मुद्दाम प्रकार घडून आणलेला आहे. हा प्रकार काय नवीन नाही आहे आणि हे सगळं बघत बघत लहानाचा मोठा झालेला आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये दिसेल आपल्याला काय आहे त्याचं. ते आता कोणाचा कल कोणाकडे आहे काय नाही नांदेडकर जनतेला सगळीकडं माहीत आहे. त्याच्यामुळं अशोक चव्हाणांशी चर्चा करायला करायला मी काय गेलो नव्हतो, बालाजी कल्याणकरच गेले होते. त्याच्यामुळं येत्या काही काळामध्ये निश्चित काय आहे आणि काय नाही सगळं दिसेल. हो, मिनल पाटील यांच्या प्रचारार्थ आम्ही गेलेले आहोत. कारण Nanded उत्तरमध्ये जी काही अशोक चव्हाणांची बी टीम आहे त्यांना अनेक लोकांना तिकीटं देण्यात आलेले आहेत. जे जुने जाणते शिवसैनिक आहेत त्यांनी शिवसेनेसाठी खस्ता खाल्लेल्या आहेत. त्या अनेक लोकांना तिकीटं नाकारण्यात आलेले आहेत. ज्यांनी शिवसेनेसाठी अनेक केसेस अंगावर घेतले आहेत, ज्यांनी मार खाल्लेले आहेत, असे लोक अशोक उमरेकर सारखे पक्षातून बाहेर पडलेले आहेत. तेव्हा जुन्या शिवसैनिकांसाठी काम करणं माझं काम आहे आणि निश्चित जे जे जुने शिवसैनिक आहेत त्यांच्यासाठी मी जाणार आहे. मला तसं वाटत नाही ज्याच्यामध्ये जी काही काबिलियत असेल त्या पद्धतीने लोक निवडून देतील. प्रत्येकाला वाटतं की माझा वारसा पुढे कोणीतरी चालवला पाहिजे. त्यामुळं त्यांच्या मुलामध्ये जर क्षमता असतील तर लोक निश्चित निवडून देतील. त्याच्यामध्ये गैर आहे असं मला काही वाटत नाही. ही जी पूर्ण स्क्रिप्ट आहे ही शिवाजीनगरमधून लिहिल्या गेलेली स्क्रिप्ट होती. जे घोषणा देणारे होते यांना मी तर गेल्या चाळीस वर्षात कधी शिवसैनिक म्हणून बघितलेलं नाही. मी जर इशारा केला तर एका मिनिटामध्ये घरात घुसून पोरं त्यांना मारू शकतात. परंतु मी सध्या शांत बसलेला आहे. येत्या काही काळामध्ये त्याचे परिणाम निश्चित दिसतील.
नाही, मला कोणाचं प्रसिद्धी किंवा कोण मोठा होतोय, मुळात ते रोपटंच मी लावलेलं आहे. त्याच्यामुळं मी लावलेलं रोपटं जोपासलं, वाढवलं तर बघूया. त्याच्यामध्ये मला फरक पडत नाही काही. तुम्हाला माहीत आहे की चाळीस वर्षापासून हेमंत पाटील शिवसैनिक आहेत. अनेक आले गेले, कोणाला कोणाशी जवळीक साधायची आणि कोणाच्या इशाऱ्यावर काम करायचं त्याने करावं. मी शिवसेना वाढवायचं, शिवसैनिक वाढवायचं काम पहिलेपासून प्रामाणिकपणे करत आलो. संघटना म्हणून मी Nanded जिल्ह्यामध्ये तीन तीन आमदार यांचे सगळ्यांचे इतिहास तपासून बघा, प्रत्येकाला पदं देण्याचं, त्यांना निवडून आणण्याचं काम हेमंत पाटलांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं आपला लेकरू जर मोठं होत असेल तर त्याच्याबद्दल मला नाही वाटत की काय असूया असण्याचं काही कारण आहे. परंतु काही लोकांच्या इशाऱ्यावर काही गोष्टी जर होत असतील तर त्याचा हिशोब निश्चित चुकता केला जाईल.